आदित्य तातेबा आणि मी इयत्ता आठवीत शिकणारा विद्यार्थी आहे. मी आपल्यासमोर आईविषयी एक गीत सादर करणार आहे, तरी ते तुम्ही शांत चित्ताने ऐकून घ्यावे अशी माझी नम्र विनंती. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. तडपत्या उन्हात नि रखरखत्या रानात, राहिलीस तू ग माझ्यासाठी कष्टाच्या घामात. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल हो उपवास. जीवनाच्या वाटेवरती असतो किती त्यांचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. नभाची चांदणी तू शुक्राची ग कोर, तुझ्या शीतल छायेखाली माझं उभं आयुष्य जगवेल. तुझ्या शीतल छायेखाली उभं आयुष्य जगवेल. कधी मिळेल मुठभर घास, कधी घडेल हो उपवास. जीवनाच्या वाटेवरती किती असतो तिचा आधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार. आई माझी मायेचा सागर, दिला तिने जीवनाधार, जीवनाधार.